नमस्कार मित्रांनो, आमच्या चॅनलमध्ये पुन्हा स्वागत आहे. अनेकांना असे वाटते की त्यांनी घरी बसून पैसे कमवावे, ही नोकरी अशा लोकांसाठी आहे. मित्रांनो, तुम्हाला घरी राहून किंगचे काम करायचे आहे का? पण या व्हिडिओमध्ये एक उत्तम पॅकिंग जॉब जाणून घेऊया. हे काम करण्यासाठी तुमच्याकडे आधार कार्ड आणि बँक खाते असणे आवश्यक आहे. तुम्ही भारतात कुठेही अर्ज करू शकता. तुम्ही या नोकरीसाठी भारतात कुठूनही अर्ज करू शकता. ही नोकरी करण्यासाठी तुमच्याकडे पदवी किंवा पदवी असणे आवश्यक नाही. कंपनी तुम्हाला ठराविक प्रमाणात साहित्य देईल. त्यांच्या सूचनेनुसार दिलेले साहित्य पॅक करून परत करावे लागेल. यासाठी कंपनीत अनेक पदे रिक्त असल्याचे कंपनीचे म्हणणे आहे. या व्हिडिओमध्ये किंगचे काम करून तुम्ही महिन्याला काही हजार रुपये कमवू शकता. तुम्हाला दर महिन्याच्या दहा तारखेला पगार दिला जाईल. वृद्ध लोक, पुरुष, महिला, विद्यार्थी या नोकरीसाठी अर्ज करू शकतात. हे काम करण्यासाठी तुम्हाला बाहेर जाण्याची गरज नाही. तुम्ही आनंदाने घरी बसून चांगले काम करू शकता. घरात मुलांची काळजी घेत असतानाही गृहिणी हे काम करू शकतात. नोकरी काय आहे, पात्रता काय असावी, अर्ज कसा भरावा याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. ही नोकरी लागू करण्यासाठी कोणतेही नोंदणी शुल्क नाही. जर तुम्ही हा संपूर्ण व्हिडिओ पाहिला असेल तर तुम्हाला या नोकरीबद्दल संपूर्ण माहिती माहीत आहे. हा व्हिडिओ खूप उपयुक्त आहे. हा व्हिडिओ न चुकता शेवटपर्यंत पहा. या कामात तुम्हाला अगरबत्ती आणि बडीशेप पॅक करायची आहे. कंपनी संपूर्ण पॅकिंग साहित्य तुमच्या घरी पाठवेल. हा पॅक अतिशय काळजीपूर्वक पॅक करावा लागतो. कंपनी सांगते त्या परिमाणांसह आपण पॅक केले पाहिजे. उदाहरणार्थ, प्रथम अगरबत्तीचा पॅक कसा बनवायचा ते शिकूया. उदाहरणार्थ, जर कंपनीने पन्नास काड्यांचे पॅक बनवायचे म्हटले तर ते बनवावे. हे पाहिले पाहिजे की कमी जास्त नाही. ते योग्य पद्धतीने केले पाहिजे. ते सेट केल्यानंतर कंपनीचे स्टिकर्स चिकटवावे. नंतर हे सर्व एका मोठ्या बॉक्समध्ये ठेवा आणि त्यावर टेप लावा.
त्यानंतर कंपनीने कापसाच्या पेटीचे वजन तपासून त्यांच्याकडे पाठवावे. बॉक्सवर वस्तूंची संख्या देखील लिहिली पाहिजे. हेच तुम्हाला करायचे आहे. सोपे बरोबर. या नोकरीसाठी किंवा इतर कोणत्याही नोकरीसाठी अर्ज करताना कोणालाही पैसे देण्याची गरज नाही. मित्रांनो, कोणी तुमच्याकडे पैसे मागितले तर पैसे देऊ नका. या कामासाठी अनेक जण पैसे देत नाहीत. अशा घोटाळ्यांपासून तुम्ही खूप सावध असले पाहिजे. या कंपनीत सणासुदीला बोनसही दिला जातो. या पॅकिंगसाठी लागणारे साहित्य कंपनीतर्फे मोफत दिले जाते. तुम्ही पॅक केल्यानंतर ते घरी येतील आणि साहित्य घेऊन जातील. पॅकिंग प्रक्रियेदरम्यान तुम्ही कोणतेही नुकसान करू नये. असे केल्यास तुमच्या पगारातून पैसे कापले जातील. ही नोकरी करण्यापूर्वी कंपनी मुलाखत घेईल. मुलाखतीनंतर निवड झालेल्यांना ही नोकरी दिली जाईल. तुमचा एटीएम पिन किंवा ओ टी पी कोणालाही सांगू नका. हे ओ टी पी म्हटल्याने तुमच्या बँक खात्यातील पैसे गमवाल. आम्ही या नोकरीसाठी जलद आणि नुकसान न करता पॅक केल्यास पगार वाढण्याची शक्यता आहे. तुम्हाला या नोकरीसाठी अर्ज करायचा असल्यास वर्णनात दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि नोकरीच्या वेबसाईटवर जा. तेथे पॅकिंग जॉब्स नावाच्या बटनावर क्लिक करा. त्यानंतर सर्च फॉर जॉब बटनावर क्लिक करा. येथे तुम्हाला job code किंवा जॉब नंबर टाकावा लागेल. मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये हा job code देईन. संपूर्ण video शेवटपर्यंत पहा. तुम्ही job code एंटर केल्यानंतर नोकरीचे तपशील दिसून येतील. तेथे तुम्ही अप्लाई नाव बटनावर क्लिक करा. त्यानंतर अर्ज भरा आणि सबमिट करा. अर्जात तुमच्याबाबत वैयक्तिक तपशील भरा आणि सबमिट करा. या नोकरीसाठी job code एक एक पाच चार. मी पुन्हा पुन्हा सांगेन, या नोकरीसाठी job code एक एक पाच चार. अर्ज केल्यानंतर काही दिवसात तुम्हाला कंपनीकडून मेसेज किंवा कॉल येईल. उशिरा का मित्रांनो? इच्छुकांनी त्वरित अर्ज करावा. All the best. तसेच तुम्हाला काही शंका असल्यास आमच्या टिप्पणी विभागात कळवा. तसेच आमचे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.